पालकमंत्री राधाकृष्ण विखे व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक विवेक कोल्हे या भाजपमधील दोन नेत्यांच्या संघर्षाचा नवा केंद्रबिंदू ठरलेल्या गणेश सहकारी साखर कारखाना परिसरातील कोल्हे समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची भेट घेऊन त्यांना शिर्डी येथील कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते. हे निमंत्रण पवारांनी स्वीकारले. या घडामोडीतून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा नेते विवेक कोल्हे भविष्यात कोणती वाट पकडणार आहेत याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. विवेक कोल्हे कोपरगाव येथील माजी मंत्री शंकरराव कोल्हे यांचे नातू, भाजपचे माजी आमदार स्नेहलता विपिन कोल्हे यांचे पुत्र आहेत. विवेक कोल्हे उच्च शिक्षित असून BE civil आहे. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष व अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहे. महाराष्ट्रात अहमदनगर जिल्हा म्हणजे सहकाराची जन्मभूमी म्हणून ओळखला जातो. विठ्ठलराव विखे पाटलांनी प्रवरामध्ये महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना चालू केला व सहकारातून शेतकऱ्यांना प्रगतीचा मार्ग दाखवला. कोपरगावचा सहकाराचा बालेकिल्ला समजला जाणारा कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. कोपरगाव मतदारसंघ सत्तेसाठी काळे आणि कोल्हे या दोन परिवारातील संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे. पक्ष कुठलाही असो, कोपरगावचं राजकारण कायम कोल्हे व काळे या कुटुंबाभोवतीच फिरतं. तीन पिढ्यांचा वादाचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. या मतदारसंघात काळे आणि कोल्हे यांच्यातली लढत परंपरागत असते. कधी कोल्हे तर कधी काळे यांच्याकडे सत्ता असते. मावळत्या विधानसभेलाही भाजपकडून स्नेहलता कोल्हे तर राष्ट्रवादीकडून आशुतोष काळे यांच्यात लढत झाली, पण बाजी मारली ती काळे यांनी. 2019ला स्नेहलता कोल्हे यांच्या पराभवाचं कारण ठरले जे की विखेंचे मेहुणे राजेश परजणे अपक्ष उमेदवार होते. त्यांनी 15,000 मतं खाल्ली. मत विभागणीमुळे भाजपच्या स्नेहलता कोल्हे अवघ्या 850 मतांनी पडले. एकाच पक्षात असून विखेंनी आपला पराभव केला ही भावना कोल्हे गटात होती व त्यांनी विखे व कोल्हे यांच्यातील जुन्या वादाला परत हवा दिली. या संघर्षाचा परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळणार होता. त्याच्या आधी 2024 मध्ये अहमदनगरच्या लोकसभा निवडणुकीत सुजय विखेंचा पराभव करत त्यांनी बचपा काढला. पण राष्ट्रवादीच्या फुटीत काळे अजितदादासोबत आल्याने काळे आणि कोल्हे हे दोघेही परस्पर कट्टर विरोधक आता एकाच महायुतीचे भाग झाले. पण विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनाच तिकीट मिळण्याचे चान्सेस जास्त असल्याने विवेक कोल्हे काय करतील याकडे संपूर्ण अहमदनगर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. कारण स्नेहलता कोल्हेंचे पुत्र विवेक कोल्हे हे निवडणुकीच्या राजकारणात सक्रिय झाले आहे. 2024 ते मतदारसंघाचे नेतृत्व करण्यासाठी पुढे येऊ शकतात अशी ही शक्यता वर्तवली जाऊ शकते. 2024ला विवेक कोल्हे विधानसभेच्या मैदानात उतरू शकतात. प्रॅक्टिस मॅच समजून विवेक कोल्हे नाशिक पदवीधर मतदारसंघात अवघ्या 2 महिन्यात तयारी करून दुसऱ्या क्रमांकाची मते म्हणून संपूर्ण राज्यात लक्ष निवडणुकाकडे वळवले. कोपरगाव तालुक्यात युवा नेतृत्व म्हणून आज त्यांच्याकडे पाहिले जाते. यातूनच विवेक कोल्हे विधानसभा निवडणुकीसाठी कोणती भूमिका घेणार असाही प्रश्न जिल्ह्यात उत्सुकपणे विचारला जात आहे. या सर्व घडामोडीच्या पार्श्वभूमीवर गणेश कारखान्यातील कोल्हे समर्थकांनी शरद पवार यांच्या घेतलेल्या भेटीकडे संपूर्ण जिल्ह्यात लक्ष लागले होते. अर्थात हीच परिस्थिती उलटी असती तरी चित्र असे दिसले असते, याबद्दल जिल्ह्यात दुमत नाही. गेल्या वेळच्या विजयाच्या आधारावर शरद पवार गट कोपरगावच्या जागेवर आपला दावा सांगू शकतो, तरी या पक्षाकडे सध्या तरी सक्षम उमेदवार नाही. म्हणून युवा नेते विवेक कोल्हे कोणती भूमिका घेतील याकडे लक्ष लागणार आहे. शिवाय कोल्हे यांच्यामुळे पर्याय तरी कोणता शिल्लक आहे असाही प्रश्न निर्माण होतो.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व पाहत राहा चौथा स्तंभ.